नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. नागपूरसाठी चांगली बातमी आहे. संपूर्ण नागपूर शहरातली संचारबंदी आज दुपारी 3 वाजेपासून उठवण्यात आली आहे. पोलीस आयुक्तांनी काल कायदा सुव्यवस्था परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्यानंतर हा मोठा निर्णय झाला आहे. नागपूर आजपासून कर्फ्यू मुक्त झाला आहे. 17 मार्च सोमवार रोजी नागपुरात हिंसाचार झाला, तोडफोड झाली. त्यानंतर पोलीस आयुक्तांनी पोलीस ठाण्यांच्या हद्दीत संचारबंदी लागू केली होती. ऐन सणासुदीच्या दिवसात हा प्रकार झाल्याने लोकांनाही थोडं अडचणीचं झालं होतं. तरी पण कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी हा कर्फ्यू आवश्यक होता. रविवारी पोलीस आयुक्तांनी या संबंधात आढावा घेतला. तशी ही टप्प्याटप्प्याने संचार अनेक भागात शिथिल झाली होती. आज पूर्ण नागपूर संचारबंदी मुक्त झाला आहे, कर्फ्यू मुक्त झाला आहे. नागपूरकरांना हा मोठा दिलासा आहे, कारण या भागात कर्फ्यू होता तो बहुतांश भाग हा बाजारपेठेचा होता. त्यामुळे व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होत होतं, मुलांच्या शाळा बुडत होत्या आणि सामान्य जीवन जगतानाही लोकांना अडचण येत होती. पण ते आवश्यक होतं, कारण नागपूर तसं शांतताप्रिय शहर आहे, परंतु त्याला गालबोट लागलं, मोठा हिंसाचार झाला. पोलिसांनी साधारण 100च्या वर लोकांना ताब्यात घेतलं आहे. अजूनही दंगलखोरांचा ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. एकाही दंगेखोराला सोडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसापूर्वी जाहीर केलं आहे. त्यामुळे एक नागपूरकरांना एक आश्वासक वातावरण तयार झालं आहे. संचारबंदी उठवली असली तरी शहरावर तगडा बंदोबस्त कायम ठेवण्यात आला आहे. सशस्त्र जवान कायम आहे. परंतु हा एक मोठा दिलासा आहे की शहर कर्फ्यूमुक्त झालं आहे. याचं पुन्हा अशी परिस्थिती न येऊ हीच सर्वांची इच्छा असणार. कायदा व सुव्यवस्था राखणं हे प्रत्येकाचं काम आहे. अफवावर विश्वास ठेवू नका, हेच या निमित्ताने सांगता येईल. नमस्कार.